का होय, कोणीच तर नाही आहे बा बाहेर? हा, कोणीच बाहेर दिसून नाही राहिलं. तुया फोन नव्हता केला का तुझ्या भावाले? सांगितलं नव्हतं का आम्ही येऊन राहिलो म्हणून?
अव अशीन अशीन, चला तर खरी, का बाहेरूनच फटाके फोडता? हाय, माझ्या भाऊ बी आहे, माझी आई बी आहे, सगळंच आहेत, चला. आई, अ आई, आई, राजू, अ राजू, कुठे गेली हो आई? आई, आई. अ my, आलं का माय लेकरू, आलं काय? हा, ये ये बाई, ये बाई. मी भांडे घासून राहिली होती, भांडे घासून राहिली होती. आवाज आला मले, आई आई. म्हटलं हा तर रंजीचा आवाज होय. रंजी आली, ये. अन किती खराब झाली व बाई, किती खराब झाली. हा, हड्ड्या हड्ड्या मोजून घ्या ती अंगाच्या व, हड्ड्या हड्ड्या मोजून घ्या. अशी काहून खराब झाली बापा? चांगलं खात पित नाही का व रंजा? हा, काय झालं व बाई तुले? जवाई बा, काहून माई पोरगी एवढी खराब झाली बापा? का माया लेकीले काम सांगता काय? हा, धंदा सांगता, खाऊ पिऊन आघालत वाटते. कसं सोकलं माय लेकरू.
विचारून घ्या ना मामीजी, विचारून घ्या तुमच्या पोरीले. तुमच्या माया देखत विचारून घ्या, माया देखत विचारून घ्या की तुमच्या पोरीले किती सुख आहे. एवढं सुख कोणालाच नाही जगात, एवढं सुख तिले आहे. आणि ते ते रोड आहे की नाही, ते पहिलेपासूनच तशी आहे. तुमच्या घरी कोणती जाडी होती? तुमच्या घरच्यापेक्षा तर चांगली दिसून राहिली. हा, मग तिचं का आता लग्न झालं काय? 15 वर्ष झाली ना लग्नाले. हा, खाऊन पिऊन रोड आहे ते, खाऊन पिऊन रोड आहे, चांगला माल पाणी खाते. हा, आणि काय ते सोकली, तुम्हाला सोकेल दिसते ते.
अहो आई, आता मला किती धंदा पुरते व, किती धंदा पुरते मले. अहो लय धंदा करा लागते व आई, घरी लय धंदा करा लागते. आणि किती काही खाल्लं तर लागते काय ते अंगी, सांग तूच आता. म्हणून झाली रोड. आणि तू काहून भांडे घासून राहिली? हा, आणि वहिनी कुठे गेली? <coughs> बापा, ते गेली ना, तिच्या बी शाळेची टीशी काढायला तिच्या मायच्या घरी गेली बापा. आता तिले बी भेटते ना लाडकी बहीण योजनेचा लाभ, तर गेली बापा. एकलीलेच पाठवलं मी, एकलीलेच पाठवलं आणि त्याले नाही पाठवलं राजूले. म्हणे ते गाडीवर चला म्हणे मला घेऊन. म्हटलं नाही, एकली जाशीन जाय. आणि तो नाही येत. आणि घरी किती कामधंदा पडेल राहते आणि दोघं कुठे अटकून बसतील तिथं. या ना जवाई बुवा, बसा ना. हां, बरं केलं आई, बरं केलं. हां, एकटीला जायला काय होते? हां, एकटीला जायला काय होते? तिला काय कोणी घेऊन जाते काय? चोरगिर घेऊन जातात का तिले? बापा, लयच राहिली हाय मोठी रूपाची राणी, रूपवान चालली मोठी, एकटी नाही जात. काय काही गाडीवर बसायला पाहिजे तिला त्याच्या. गाडीवर बसली की चालली राणीवाणी. एसटीन जाणं जीवारी तिला, म्हणून म्हणे त्याला चाला चाला. हो, बराबर बोलली तू. हो, ते मी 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 काय चालू देतो काय, चालू देतो काय? हं, मी तर अच्छा खासाची नाही चालू देत, आता तिची कुठे चालू देईन? मी नाही जाऊ देत त्याले. हां, तिकडे गेला की मग त्या तिकडली भाषा बोलते. हां, सासू सासऱ्याच्या घरी गेला की तिकडलाच होते. हा, मागे आपल्याला सतरा पत्रा सुनायला लागते. ते चलवादी सासू त्याचे कान भरून पाठवते त्याले. म्हटलं नाही, त्याले नको नेऊ.
अरे बापा राजू, ओ राजू, अरे बाई आली ना, बाई आली, जवाई बुवा आले, ये ना बाहेर ये.
अरे आले काय माझी लाडकी बहीण आणि माझी लाडकी जवळ आले काय? या या, नमस्कार बापू, नमस्कार, या. चला मग जाऊ ना बाईच्या कॉलेजात, हा टीशी घेऊन येऊ ना, चला. आणि तसं बी काही काम बी नाही वाटते का टीशीचं तर? हा सरकार नियम बदलले माहित नाही का तुम्हाला?
अरे राजू माहीत आहे ना, माहीत आहे, पण आता आता कसं टीसीचं काम कायच्यात बी पडते ना रे, कायच्यात बी पडते. तर मग नंतर माहीत झालं आम्हाला, ते माझ्या ननदचं घर पडलं की नाही, तिथं आलो तो आम्ही तिच्या घरी. तर मग आता म्हटलं इथपर्यंत आलो तर मग चला आता जाऊ येऊ. मग सांगत मला हे सरकारनं नियम बदलले. म्हटलं जाऊ दे आता, बदलले तर बदलले, आपण आपल्या नियमानं चला. चला मग टीसी घेऊन या, कधी कामात पडते.
हा ते बरोबर आहे बाई. तर मग येऊ का आम्ही टीशी घेऊन? तुम्ही चला जाऊ बा मग, चला गाडी आणली ना तुम्ही, चला गाडी काढा मग. हो हो गाडी आणली ना, हो गाडी आणली. ते माहितच होतं मला ते होईन म्हणून. काय माणूस की बी माणूस की लोक आहेत गड्या. हा की जवाई आला सासरवाडीले, हा आणि म्हणते लाडका जवाई म्हणते, गिलासभर पाणी नाही विचारलं मला. माझी सासूही तशी आणि माझा साई तसाच. हा पुरं पागल घराणं आहे ना, हे पुरं पागल घराणं आहे. म्हणून येत नाही मी याच्या घरी, म्हणून येत नाही मी. मला माहिती आहे ना अपमानाशिवाय काही भेटतच नाही इथं. पण असं आहे हे बाई इतकी नांदा लावत जाय, या बाईच्या या लागलो मला, नाही तर निरा बेमाणूस की नीड नीड लोक आहे ती, काहीच माणूस की नाही येली. आता माझ्या सासूने विचारलं नाही की जाई बा पाणी घ्या का चहा चहा करतो, काहीच नाही. हा आणि हाही पान आता मी वाट पाहून राहिला गाडीची, माया म्हणजे गाडी बसून चालला आहे आता. आता याला सांगितलं होतं ना टीशी काढून आणायचं, याचं काम होतं का टीशी काढून आणणं? आता मला ते कॉलेजात किती हो, किती खरं ना, खरंच पण पागल घराणं आहे, पागल पुरं पागल घराणं आहे. आणि माझी बायको पागल आहे त्याच्यासारखी. हो रे बा हो, चाल चाल, उपकार होतीन तू ये, चाल मला दाखवशील कॉलेज कुठे येतं, उपकार होतीन चाल. आई काही दे ना मग मला पैसे गिसे. हा आता बाईचं 12वी नापास आहे बाई, तर आता 12वी नापास झाली त्यावेळेस काही तिची फी बाकी होती कॉलेजची, मला असं वाटते बहुतेक तिची फी बाकी होती, तर त्यातली फी भरायला लागेल, त्याच्याशिवाय टीशी निघत नाही. दे ना मग काही, हां 5,000 आहे का 6,000 आहे, दे ना पैसे.
आता बापा मायाजवळ कुठचे पैसे रे, मायाजवळ कुठचे पैसे? आता त्या बाबतीत तर नाही सापडले. हा आता कुठे सापडतील? हा, मायाजवळ नाही आहेत पैसे, आणि त्याजवळ असतील तर दे, नाही तर मग जवाई बुवा आहेत ना संग, तर मग कायले पाहिजे तुले पैसे? हा, आता 1500 रुपये महिना जवाई घेईन का आपण घेतो? हा तर मग गरज त्याले हाय, आपल्याला नाही गरज, आपल्याला त्या बायकोच्या टीशीची हा त्याले गरज आहे तर त्याले पण पैसे भरा आणि टीशी घेऊन जा. हा पगार त्याले चालू होईन बाबू, आपल्याला थोडी होते. जाय आपच भरते जवाई, जाय तू चुपचाप जाऊन बस तिथं फक्त आणि कॉलेज दाखवून दे. मी तर म्हणतो दुरून बोटानं कॉलेज दाखवून दे आणि म्हणा जा अंदर, मी बाहेर थांबतो म्हणा.
अरे हो गड्या आई, हे बराबर आहे त्यो, माझ्या दिमागात आलोच नाही एवढं हे. जाऊ दे मग, आपच भरतीन ते आहे ना, आपच भरतीन बापू. त्याला म्हणेन बापा भरसान तर भरा, आपल्यापाशी रुपये बी नाही आहे, भरसान तर भरा, नाही तर राहू द्या, तुमचे 1500 डोबले आहे की नाही. आणि तसं आता म्हणतात ना नियम बदलले, पाहू आता काय होते तर, काढशील काढले तर राहू दे. हां बरं ठीक आहे, येतो मग मी.
का व बाई, हं, बस ना, उभीच राहिली. हा, चाल तुले चहा करतो. नाही तर असं करणं, जेवणच घे करून. स्वयंपाक व्हायलाय माया, जेवण करून घे. अन का व, काय सांगस तू मग अशी त्या ननदचं घर पडलं? हा, <laughs> त्या ननदचं घर पडलं? माय बाई व, कसं काय व? मग आता तर कुठे राहते तुझी ननद? अ आई, हो ना. <laughs> हो, घर पडलं तिचं. अशी माजली होती बाई ते, अशी माजली होती. आता पुरी चिमली. तुला सांगतो, मी कायले जातो व? मी गेली तिच्या जखमीवर मीठ टाकेले, आली तिच्या इथं आग लावून. आणि ती शांताबाई आहे की नाही, शांताबाई चमची, शांताबाई त्या गावातली मोठी स्वतःले ही समजते धनवान आणि लय मोठी समजते स्वतःले. आणि ते चमची हा एक शांताबाई नावाची बाई तिच्या गावात तिच्या घरी राहते लगे माझी ननद, तिनं दिला आसरा. पुरं घर पडलं आई, तुला सांगतो. हं, पण बिचारी आई, ती शांताबाई मले म्हणे की आता घर बांधते म्हणे हे, अन गावातल्या लोकांनी वर्गणी केली म्हणे. सांग, सगळे मिळून वर्गणी केली, तिला मदत करून राहिले, आता बंगला बांधते म्हणे. सांग बिचारी, मला टेन्शनच आलं बिचारी, आता बांधीन का होते बंगला चालवा दी. अव गावातल्या बायानं कायले वर्गणी करीन? अव खोटी व्हायते खोटी. गावातल्या बाया रिकाम्या आहेत काय? कोणापाशी एवढा पैसा असते काय लोकायले द्याले? अव आपला आपल्याच्यानं नाही होत आता रंजे. अव कशी पागल आहेस तू? तुया सासू न, तुई सासू करते पुरवठा आता तिले. सासू, तुई सासू ते चलवादी. आ अव पायजो, सारं देऊन देईन पोरीले आणि तुले ठेवीन आशेवर. पायजो कधी माय नाव. हा, कशी खरं सांगून राहिली मी तुला, या दिन मग माई. अव काही देत नाहीत गावातल्या बाया. गावातल्या बायाचं नाव करून राहिली आणि ती सासू अंदरून पैसा देऊन राहिली. नाही बाई, नाही नाही, माझं पुरं लक्ष आहे म्हटलं घरात. मी थोडीच तिले पैसे देऊ देतो काही. आणि तिच्यापाशी हायच काय द्यायले? हायच काय? काहीच नाही आहे. ते माझ्या सासरा वावरात जाते, कोणाची रखवाली करते, कोणाचं काही करते आणि त्याचे त्याचे जराशे पैसे येतात आणि त्याच्याच मग त्याच्या गोळ्या आणि ते स्वतः बिमार आहेत ते, तर त्यालाच लागून जातात. आणि काय त्याच्यापाशी आहेच काय? आणि माझ्या घरच्या बावर त्या पूर्ण नजर ठेवल्या म्हटलं. हां, एक एक रुपया हिशोब घेत असतो म्हटलं मी माझ्या नवऱ्याकडून, कसे काय देतीन मग? नाही नाही, त्या गावातच वर्गणी केली आणि गावातच बांधू राहिली ते. आणि शांताबाई देऊ राहिली तिले पैसे, शांताबाई करू राहिली पुरवठा. असं काय? मग काय माहीत बाई, हं, करत अशीन. पण तू जरा हुशारीनं राय बरं. हा, हुशारीनं. अव का व? हा, चांगले कामं सांगत जाय त्या बुडगीले. किती रोड झाली हो तू, किती रोड झाली. त्या बुडगीले खच खच कामं करायला लावत जाय. काय झालं तिले? धडधाकट होईना ते, धडधाकट होईना. हा, चांगलं कामात घाल तिले. हो मग मी काय सोडतो काय? मी काही काम नसतो करत की आई, मी काही काम नसतो करत, तुला सांगतो. अशी आया बायाच्या घरी जाऊन बसतो आणि बरोबर वरती मग कुठे कामं. मग तर गेलं नाही की लेकराला भुका लागतात, येईल भूक लागते, मग बरोबर होते सरकी लंबी होते, मग बरोबर मग वाट पाहते पाहते थकते, मग बरोबर सरकी होते. नाही तर मी घरी राहिली की नाही माझ्याच पिदाडा पाडते. मग मी आता ते आयडिया धरून ते सांगितलं की नाही मला फोनवर की अशी आयडिया कर रंजे, तशीच आयडिया करतो मी. कोणी आया बायाच्या घरी जाऊन बसतो, जाय तिकडे सकाळ संध्याकाळी बसत जाते माय. आणि संध्याकाळी तशीच करतो, संध्याकाळी एकच काम करतो, तर त्याला लय उशीर लावतो, मग तेच कटायते कटायते आणि तेच लागते मग कामाले.
हो हो, तसंच बाई, आणि तसंच करत जाय, नाही तर तिथं तुले पिताडा पाडीन तुया आणि पिताडा पाडीन आणि ते मारानी वाणी आराम करत जाईन. अन का बाई, बाबा कुठे गेले? बाबा नाही दिसून राहिले, कुठे गेले बाबा? हा वा थोय बाबा मामाच्या घरी, मामाच्या घरी माई टीशी आणायले, माई टीशी आणायले गेले ना. आता माई सून टाकते अर्ज तर मग मी बी टाकतो आणि मला बी भेटते मग सरकारचा लाभ. हा, मला बी भेटते म्हणून त्या बाबाले पाठवलं म्या, म्हटलं जा माई टीशी घेऊन या. असं काय तुला भेटते का बाई? हो बाई, ते वय कमी आहे का बाई? माझ्या सासूला नाही भेटत, माझी सासू लय मोठी आहे. माझी सासू त्यापेक्षा 10 वर्षांनी मोठी आहे वाटते. हा, लय मोठी आहे ती, 80 वर्ष झाली वाटते ती, मरतच नाही. 80 वर्ष झाली तरी पाहिजे किती आयुष्य आहे तिले. आणि तू किती वर्षात झाली बाई? हो, ती सासू, बापा बापा बापा, तुझी सासू लय मोठी आहे मायापेक्षा. बापा बापा बापा, लय मोठी आहे. माया काय व, 60 वर्षाची झाली मी आणि सरकारनं 65 वर्ष केलं ना, मग 5 वर्ष आहेत माझ्या हातात. हो का बाई, 60 वर्षाची झाली का तू? पाय व, मला तर वाटलं की 50 55 55ची असशील, 60ची वाटत नाही बिचारा तू, मग 60ची नाही वाटत तू, लहान वाटतं.
का वय, हा का वय, ते त्या शाळेचे, त्या कॉलेजचे एवढे पैसे बाकी होते, सांगितलं नाही होते कधी? हा, सांगितलं नाही. आणि लग्नाच्या टायमाले मोठा बडाय काय मारे होते बाप, हा की माई पोरगी बी झाले होईल आहे, बीकॉम होईल आहे, 12वी नापास. हा, सगळी पोल खुली ना तुझी, सगळी पोल खुलली ना आता. हा, शाळेचे पैसे बाकी, हा शिक्षणी खोटं सांगितलं. आणि का हो वय व ते वय, हा माझ्यापेक्षा फक्त 2 महिन्यांत लहान आहेस तू. हा, आणि ते काय सांगत होतं लग्नाच्या बाबतीत की 5-6 वर्षाचा फरक आहे म्हणजे तुमच्या दोन पोरीत.
म्हणजे बाकी म्हणजे, बाकी म्हणजे असे काय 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 10-12 हजार रुपये बाकी होते काय? असे 2-4 हजार रुपये बाकी, कॉलेजाचे पैसे, अन् नापास नापास झाली तर मग काय, मग मी पुढे शिकली म्हटलं. हां, पुढे शिकली मी. ते ते नाही माहीत का तुम्हाला? पण तिकडे तर दुसऱ्या गावाला शिकली होती, माझ्या मावशीच्या गावाला. मी या कॉलेजात नव्हती शिकली म्हणून इथं फक्त 12वी लोक शिकली होती आणि मग पुढे नंतर दुसऱ्या गावाला शिकली. आणि दुसऱ्या गावाला आणा मग टीशी काढून जा, तुम्हाला खोटं वाटत असेल तर. मग वयाचं काय आहे आणि ते वयाचं म्हटलं खोटं टाकलं तर म्हटलं माझ्या नाव लवकर टाकलं शाळेत तर वय वाढून टाकलं होतं माझ्या नाव, माहिती आहे का तुम्हाला काही?
अव खोट्या वानाची, अजूनही खोटीच बोलून राहिली, अजूनही खोटीच बोलून राहिली. आता तर खरं बोल. हा, सगळे सगळे सबूत हाती लागले ना माया. आता तर कबूल कर, आता तर कबूल कर. किती खोटी आहे हो तू, हा किती खोटी आहेस.
मी कायले खोटं बोलू? हं? मी कायले खोटं बोलू? मी खरंच बोलून राहिली तुम्हाला. आणि तुम्हाला त्याची काय घेणं देणं आहे? तुम्हाला 1500 रुपयाची घेणं देणं आहे. अन् आणली का बाई टीशी काढून? ते एवढं काय तुम्ही माझ्या तक्ता काढून आणला, अशी होती न तशी होती न, एवढं काय विचारपूस करू राहिले आता? आता काय राहिलं? 15 वर्ष लग्नाला झाले, आता काय मरडभर उकरू उकरू काढून राहिले?
मी आणि आणली टिशिंग किशी काढून. मी काय पैसे भरत बसू होती? हा, 5000 रुपये भरायला लागत होते म्हटलं, 5000 रुपये. माझ्यावर का पैसे आहे का? मी का पैसे घेऊन आलो का इथं? मला काय माहिती तुमचं काय काय आहे तुमचं तर? हा, ते भावाला सांगितलं होतं ना टिशी काढून आणण्याची, मग ते भावानं काढून ती आणली. हा, पैसे भरायला लागत होते ना पैसे, म्हणून अशी आणली. हा, त्या भाऊ बेमाणूस क्या. हा, मी आलो म्हटलं, मला बाहेरच्या बाहेर घेऊन गेला म्हटलं, गिलासभर पाणी नाही पाजलं ना, कब्बर चहा गेला माझ्यासाठी. तसंच मला शाळेत पाठवून दिलं टीशी आणायला. एवढं काय काय एवढे तेवढे ते बाबा भुई फुकून निजरे आहेत का हो? ते त्याच्याशी 5000 रुपये नव्हते की ते ते लग्नाचा आणि शिक्षणाचा खर्च मीच करू? इतकी कशी काय बेमाणुसकी लोक आहो तुम्ही. मला नाही घेऊन देणं जाय, करशील कर, भरशील भरतो पुरा, मला काही करावं लागत नाही.
राहू द्या मग, राहू द्या. तुम्हीच तर म्हणत होते की 1500 रुपये महिना भेटते तुले म्हणून आणू. राहू द्या मग. आणि तसं बी म्हटलं सरकारनं म्हटलं नियम बदलले तर काही गरज नाही लागत म्हटलं टीसीची, तसाच भेटते मग. तसं तसंच आता आणि झालं आता राशन कार्डात नाव आहे ना माया, त्याच्यावर होते म्हटलं केलं तर. एवढं घेबला लागत नाही म्हटलं शिल्लकचं. माय, काय झालं, काय झालं बाय? तशी माय तशीच आहे माय लेकरी. हा, तिच्या मायावरच गेली बाई, बाई मायाच्या वानावरच गेली बराबर. पाहुणाला तनपन तनपन करून राहिला. बहुतेक बहुतेक काहीतरी काळं बेळ केलं बाई हिनं. काहीतरी झालं, काहीतरी गडबड झाली म्हणून तर पाहुणा तनतन करून राहिला.